Hello, good morning. How are you all? I am fine. आज मला एक खूप महत्त्वाचे आणि सगळ्यांचे लाडके विषयावर बोलायचं आहे, तो म्हणजे पैसा. हे बघा, प्रत्येकाला पैसा भरपूर मिळवायचा असतो किंवा हवा असतो. प्रत्येकाला पैसा हवा असतो. आणि तुम्हाला सांगू का, हे जगात काय भरपूर आहे ते तो पैसा. हां, तुम्ही म्हणाल काय हो मॅडम, काय बोलता, ठीक आहात ना? हो हो, ठीक आहे. बाकी अन्नधान्य असेल, सोनं नाणं असेल, हां, कॉपर म्हणा, आयर्न म्हणा, स्टील, हे काही असेल, हे सगळं लिमिटेड प्रमाणावर आहे. ओके, थांबा, मी तुम्हाला समजावून सांगते. हे बघा, इवन हे तांदूळ असतील, गहू असेल, काही हे सगळं आपले शेतकरी त्यांचे शेतात पिकवतात, पण त्याला एक लिमिट आहे का नाही? आहे. तसंच आपले भूगर्भात सोना असेल, चांदी असेल, कॉपर असेल, हे सगळं आहे. ह्याला पण काहीतरी लिमिट आहेत का नाही? आहे. ते लिमिटपेक्षा जास्त तर काही मिळू शकणार नाही. पण पैसे गव्हर्मेंटला गरज पडली तर ते तुम्हाला माहीत आहे किती छापू शकतात, आहे का नाही? प्रिंट करन्सी, प्रिंट करन्सी गव्हर्मेंटला वाटलं तर ते हवं तेवढं प्रिंट करून घेऊ शकतात. म्हणून मला म्हणायचं आहे, आपल्याकडे इन एबंडन्स भरपूर आहे तो पैसा, बाकी सगळं लिमिटेड. म्हणजे ते एका ह्याच्यापेक्षा जास्त नाही. आता शेतकरी गहू पिकवतो, किती गहू पिकवतो? हां, सो अँड सो, त्याच्यापेक्षा जास्त नाही तुम्ही तयार करू शकत का? आपण स्वतः तर काही तयार करू शकत नाही.
पण पैसा जर गव्हर्मेंटला वाटलं there is need, ते ही करन्सी प्रिंट करायला ते त्यांचे प्रेसला किंवा मिंटला आदेश देऊ शकतात. त्यामुळे आपल्याकडे भरपूर आहे हा पैसा. म्हणजे तरी कसं काही काही लोकांकडे पैसा आहे, काही लोकांकडे नाही आहे, काही लोक मिळवू शकत नाही आहे. काय आहे हे आज मी तुम्हाला गुपित सांगणार आहे. का काही लोक पैसा मिळवू शकत नाही किंवा ते कसं मिळवू शकतील, तुम्हाला कोण थांबवते? हां, प्रत्येकाला तर पैसा मिळवायचा आहे, मग तुम्हाला कोण थांबवते? हां, तुम्ही पुअर असायला पाहिजे, ते का तुम्ही हां पुअर राहता? सगळे काही जन्मानं श्रीमंत होऊन जन्मलेले नाहीत. फॉर एक्झाम्पल हेनरी फोर्ड घ्या, थॉमस एडिसन घ्या, अब्राहम लिंकन घ्या, कोणी घ्या, हे सगळे जन्माला आले ते गरीब म्हणून गरीब घरात जन्माला आलेले होते. आणि इवन इंडस्ट्रीयल एजमध्ये ते जन्माला आले तरी हां फॉर्मेशन ऑफ टेक्नॉलॉजी होतं, सगळं होतं. ह्याच्या बरोबर त्यांच्याकडे काय होतं? They had an idea in their mind. म्हणजे काय मला म्हणायचं आहे, तुमच्याकडे नवीन आयडिया, संकल्प, काही नवीन विचार असला की तुम्ही गरीब असला तरी श्रीमंत बनू शकता. ओके, मी तुम्हाला एक साधं एक्झाम्पल देऊन सांगते. एक स्वीपर होता. स्वीपर म्हणजे माहीत आहे, झाडलोट, स्वच्छता करणं आहे सगळं. त्यांना श्रीमंत व्हायचं ठरवलं, मला श्रीमंत व्हायचं आहे. हे बघा, शिक्षणाची गरज नाहीये हां, समजा इथे. मग तो काय करतो, तो आपल्यासारखले लोकांना गोळा करतो आणि ज्यांना गरज आहे, पहिल्यांदा छोटे छोटे ऑफिसेसमध्ये, बँक्समध्ये स्वच्छता दूत असतात का नाही तिथे, हां तुम्हाला चार लोक पाहिजे ना, चार लोक पाठवले, तुम्हाला आठ लोक पाहिजे, आठ लोक पा पाठवले. असं करत त्यांना काय केला, मोठी कंपनी चालू केला आणि त्याचं हे फर्म चालू झालं आणि तो श्रीमंत झाला. इथे काय कारण? Idea. In the same way आता पूर्वी आपण खायला प्यायला कुठे हॉटेलमध्ये जात होतो. आज काय झालंय तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. तुम्ही फोन केलात की लगेच तुमचे दारात तुम्ही काय मागवले तर घेऊन डिलिव्हरी बॉय उभा असतो. ही संकल्पना, आयडिया सुचली, त्यामुळे हे पुढे आलं. म्हणजे श्रीमंत बनायला मेन पैसा पाहिजे असं नाही, शिक्षण पाहिजे असंही नाही. कितीतरी लोक बघितलेत आपण, त्यांच्याकडे शिक्षण नाही तरी ते मोठे झालेले आहेत. आणि in a right way, I mean चोरीमारी करून होतात त्याचं बोलत नाही मी, इन ए राईट वे. का त्यांच्याकडे आयडिया होती, त्यांच्याकडे नवीन संकल्पना होती, त्याच्यामुळे ते पैसा कमवू शकले. आणि अगदी थोडी लोक जगात अशी असतील, हां, बडे बापाचे पोटी जन्माला आलीत म्हणून ती, पण ती बडेत राहतील असं गॅरंटी आहे का? नाही. हे बघा, पैसा राहायला पाहिजे, ते सारखी ते भर पण पडत राहायला पाहिजे, नाही ते साठलेलं पाणी संपून जाते, तुम्हाला माहीत आहे. त्यामुळे सारखं ते पाणी पडत असलं तरच तुम्ही तर पाणी आहे तसं ठेवू शकता किंवा जास्त करू शकता. म्हणजे इथे मला काय म्हणायचं आहे, तुम्हाला नवीन नवीन आयडियाज यायला पाहिजे. ते नवीन आयडियाजमधनं तुमचं काही कंपनी म्हणजे खूप मोठी असायला पाहिजे असं नाही हल्लीच्या काळी. अगदी स्मॉल सेटअपमधनं सुद्धा तुम्ही भरपूर पैसे कमवू शकता. तुम्हाला पैसे कमवायला कोणी अडवलेलं नाही. असं म्हणू नका त्याला एवढं देवानं दिले मला दिलं नाही, नाही असं नाही आहे. हां, किंवा शिक्षण असलं तरच पैसे कमवू शकतात असंही नाही आहे. अगदी शिक्षण कमी असलेलं मी सांगितलं, स्वीपर बॉय सारखं गायकवाडनं सुद्धा हां कुठून कुठे पोचलेला आहे आपल्याला माहीत आहे. आजी सगळे ऑफिसर्सांना वगैरे ते राज्याच्या लेवलवरनं, स्टेट लेवलपासून हवे एवढे कामगार पुरवतात.
त्यामुळे आज आपण विचार करायला पाहिजे, नवीन आयडियाज कशा सुचतील. नवीन आयडिया सुचायला पाहिजे ते काय करायला पाहिजे हे पण सांगते मी तुम्हाला. नवीन आयडिया सुचायला पाहिजे ते आपला माइंड कायम ॲक्टिव्ह राहायला पाहिजे. नाही संपलं माझं सगळं झालं नाही चालत, ॲक्टिव्ह पाहिजे पाहिजे ॲक्टिव्ह पाहिजे म्हणजे तर गंजता कामा नये. हां, तुम्ही एकाच सुरी घेतलीत, काही उपयोग न करता फेकून दिलीत, महिनेभरानं बघा तुम्ही वापरू शकता का नाही, ती गंजते. तसंच आपलं मेंदूसुद्धा तो वापरला नाही ते गंजून जातो. त्यामुळे तो मेंदू तसं गंजू देऊ नका. नवीन नवीन गोष्टी शिकत जावा, वाचत जावा, समजून घेत जावा. असं केलात की तिथे शिक्षणाची गरज नाही, वयाचं काही अडत नाही. कुठल्याही वयात तुम्ही काही स्टार्ट करू शकता आणि सक्सेसफुल होऊ शकता. तुम्ही उंच, काळे, गोरे, तुम्ही श्रीमंताचे घरी जन्माला आलात का अगदी गरिबाचे घरी, nothing matters. Only you should have a idea and you should execute it. That is all. Okay, तुम्हाला काय वाटलं, तुम्हाला ह्याच्याबद्दल काय बोलायचं आहे तर पण मला कॉमेंटमध्ये कळवा बरं का. अच्छा, have a good day.